या पक्षाचे काही उमेदवार आता मी घोषित करत आहे यापूर्वी काँग्रेस शिवसेना आणि आमचे सर्व मित्र पक्ष यांच्याशी बरीचशी चर्चा झालेली आहे आणि त्यामुळं पक्षांतर्गत जे उमेदवार निश्चित करण्यात आलेले आहेत त्यांची नावं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो लोकसभा मतदारसंघ क्रमांक आठ वर्धा लोकसभा मतदारसंघ क्रमांक आठ वर्धा श्रीयुत अमर काळे लोकसभा मतदारसंघ वीस दिंडोरी भास्करराव भगरे लोकसभा क्रमांक पस्तीस बारामती सौ सुप्रिया सुळे लोकसभा क्रमांक छत्तीस शिरूर डॉक्टर अमोल कोल्हे लोकसभा क्रमांक सदतीस अहमदनगर श्री निलेश लंके हे आमचे आज पहिली यादी म्हणून आम्ही हे घोषित करतोय उरलेली नाव पुढच्या काही दिवसात आपणालाच बोलवून घोषित करण्यात येतील भास्कर बगरे भास्करराव बगरे दिंडोरी दिंडोरी वीस नंबर दोन हजार चोवीस के लोकसभा चुनाव का ऐलान हो चुका है हमारी जो मित्र पार्टी या पक्ष है शिवसेना कांग्रेस इनसे बहुत दिन से बातचीत हो रही थी उसमें से कुछ निष्कर्ष पे हमारी आगाड़ी आई है उसमें जो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के हिस्से में कॉन्स्टिट्यूएंसीज आई है उसके उम्मीदवार तय करने के लिए हमारी पार्लियामेंट्री बोर्ड ने पहले चार दिन के पहले यहाँ पे ही बैठक ली थी पार्लियामेंट्री बोर्ड ने इसके ऊपर चर्चा करने के बाद आदरणीय शरद पवार जी और पार्लियामेंट्री बोर्ड ने जो नाम तय किए हैं वो मैं आपके सामने घोषित कर रहा हूँ लोकसभा कॉन्स्टिट्युन्सी नंबर एट वर्धा श्री अमर काळे लोकसभा मतदारसंघ बीस दिंडोरी श्री भास्करराव भगरे लोकसभा कॉन्स्टिट्युअन्सी नंबर पैतीस बारामती सौ सुप्रिया सुळे लोकसभा कॉन्स्टिट्युअन्सी नंबर थर्टी सिक्स छत्तीस शिरूर डॉक्टर अमोल कोल्ले और लोकसभा कॉन्स्टिट्युंसी नंबर सदतीस अहमदनगर श्री नीलेष लंके ये पांच नाम हमने आज घोषित किए हैं इसके बाद में दूसरी लिस्ट हम जल्द से जल्द आपके सामने रखेंगे घोषित करेंगे मुझे उम्मीद है कि चार दिन के बाद हम फिर मिल पाएंगे

ज्या जागा आमच्याकडे आलेल्या आहेत त्याच्या उमेदवार जाहीर करण्याची घोषणा करणं हेच मला पार्लमेंटरी बोर्डाने जबाबदारी दिलेली आहे त्याच्या पलीकडे जागांची चर्चा आपल्याशी करण्याचा अधिकार दिलेला नाही और जल्द से जल्द हम आपके सामने वो उम्मीदवार भी घोषित करेंगे जब चर्चा पूरी होगी हमारे पास बहुत अच्छे उम्मीदवार है उसमें से निर्णय लेना तय है तय कर रहे हैं हम जल्दी से जल्दी

मागणी केलेली आहे त्यांना पक्षात मागणी करण्याचा त्यांचा त्यांच्या नेत्यांकडे अधिकार आहेच ना त्या बाबतीत काय भाष्य करायचं पण कुठं काय निर्णय कुठे झालाय आमचा प्रयत्न असा आहे की महाराष्ट्रातल्या सर्व लहान मोठ्या सर्व मान्यवरांना बरोबर घ्यायचं पक्षांना बरोबर घ्यायचं त्यासाठी आमचा प्रयत्न आहे शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही आघाडी महाविकास आघाडी म्हणून असताना त्यात समाजवादी पार्टी आहे शेतकरी कामगार पक्ष त्यात आहे असे अनेक मोठे पक्ष महाराष्ट्रातले आमच्यावर आहेत आमची अपेक्षा अशी आहे की भारतीय जनता पक्षाला विरोध करण्यासाठी भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्यासाठी महाराष्ट्रातल्या सर्वांनीच एकीचं बळ दाखवण्याची गरज आहे काही लोक वेगळ्या उभं राहण्याची भाषा करत असतील तर मला असं वाटतं की त्याने भारतीय जनता पक्षाच्या समोरची उमेदवार मतं फुटतील आणि पर्यायाने भारतीय जनता पक्षाला मदत होईल अपेक्षा ही आहे की याचा विचार करून सगळेजण

शिवसेना आणि काँग्रेस या दोघांच्यातला तो संवाद आहे आणि त्यात ॲमिकेबल सोल्युशन निघावं असा आमचा प्रयत्न आहे त्यामुळे मी आ, त्या चर्चेत कोणतं वेगळं विधान करणं म्हणून मी गप्पा आहे कारण काही मी बोलणं हे योग्य होणार नाही कारण आम्हाला दोन्ही पक्ष बरोबर पाहिजे शिवसेना पण आणि काँग्रेस पण आणि त्यामुळं त्याच्यावर त्या त्या कोणतंही कॉमेंट करणं आज योग्य नाही लोक म्हणतात की का गप्प बसलाय गप्प बसल्या म्हणजे मी ज्या चर्चा होतात त्याचा सा मी साक्षीदार आहे त्याच्याबद्दल मी काही वेगळी भूमिका मांडणे योग्य नाही उलट दोन्ही पक्षांनी योग्य एकत्रित येऊन समाधान काढावं हाच मी प्रयत्न केलेला आहे असं मी नाही म्हटलं सगळ्यांनी लक्षात घ्यावं की वेगळं जर माझी अजूनही अपेक्षा आहे कि ते आमच्याबरोबर येतील आणि आमच्या बरोबर त्यांनी यावे असे आमचे सगळ्यांचे प्रयत्न आहेत चर्चा संपलेली आहे पण प्रयत्न संपलेले नाही <laughs> प्रयत्न तर असतातच ना चर्चा आमच्या सगळ्यांच्या संपलेल्या आहेत महाविकास आघाडीच्या चर्चा सगळ्या संपलेल्या आहेत आणि आता आम्ही त्यांच्याशी बोलतोय त्यामध्ये माग पुढं होण्याची आमची सगळ्यांची तयारी आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्याशी बोलतोय संवाद करतोय त्यामुळे आता तीन पक्षांच्या बैठकी या आता पूर्ण झालेल्या आहेत आता त्या बैठका पुन्हा होणार आहेत अशी नाही म्हणून मी म्हटलं चर्चा संपलेली आहे आमचा त्यांच्याशी संवाद चालू आहे आणि आमचा प्रयत्न आहे की ते जर परत याच्यात मार्ग निघत असेल तर तिन्ही पक्ष मागे पुढे होण्यासाठी तयार आहेचंड आशावादी तुम्ही आशा, आशा, <laughs> <laughs> आशा सोडू नका

अँड माझा जे रि, रिस्पॉन्स होता तो मी त्या दिवशी दिला गोविंदाबद्दल लोकांचं मत काय आणि माझ पहिल्यांदा ते चटकन आलेलं उत्तर होत आता त्या उत्स्फूर्तपणाने आता माझ्यापेक्षा तो नट चांगलाच आहे त्याचं पिकनिक सिनेमात काम नाही केलेलं तो नट चांगलाच आहे

तीनों पार्टियों ने इकट्ठा बैठ के पूरा निर्णय करके काम करना चाहिए ये फ्रेंडली फाइट एक जगह होती है तो अनेक जगह हो सकती है इसको इसकी जानकारी हम तीन ही पार्टियों के नेताओं को है इसलिए फ्रेंडली फाइट करना ये एडवाइजेबल नहीं है और हम ये फ्रेंडली फाइट होने होने की होने से लोगों लोग को रोकने की कोशिश करेंगे लंबी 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 हो थोड़े देर के पास थोड़े देर के पहले मैं उनको ही जाके मिल के आया उनको जाके राजगढ़ पे जाके उनको मिल के आया मैं प्रकाश अम्बेडकर साहब थोड़े एक घंटे के पहले था था। ही चर्चा, चर्चा हमारी लगातार कोशिश है सारी शक्तियां इकट्ठा आई तो हमें विजय प्राप्त हो सकता है और इसीलिए हमारी आखिर तक कोशिश रहेगी सारे लोगों को इकट्ठा करें और इसीलिए मैं उनकी जाके मुलाकात की मुलाकात करके ही मैं आया हूँ उनके कुछ उनके भी कुछ आ, भारे तो भारे मुद्दे हैं उसके बारे में भी, भी, भी हमने चर्चा की वो वो हाँ से नहीं ऐसा मैं अभी ओपनली कहना ठीक नहीं है लेकिन मैंने चर्चा की है उन चर्चा कशाची चर्चा आता बाहेर सांगणं शक्य नाही ज्यावेळी रिझल्ट येईल त्यावेळेस मी तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देईल नाही असा आहे की प्रयत्न सगळे चालू आहेत आमचा प्रयत्न आहे की वंचित बहुजन आघाडी आमच्यावर यावी अन्य कोणी निवडणुका लढवण्याची तयारी करत असतील तर तेही आमच्यावर यावे असा आमचा प्रयत्न आहे शेवटी प्रयत्न करायला अजून वेळ आहे पहिल्या फेज चे अर्ज भरण्याचा दिवस आज संपतोय त्यामुळं अजून चार फेजेस खास निवडणूक आयोगाने आमची व्यवस्थाच करून दिलेली आहे चार वेगळ्या फेजेसला या निवडणुका होणार आहेत त्यामुळे प्रयत्न हे आमचे जारी राहतील असं मला वाटतं आपण परमिशन होतो एयरपोर्ट जाना चाहते हैं तो उनको जाने दी <laughs> ये अमरकालेवी वर्धाट्युएंसी वर्धाट जिले के आरवी कॉन्स्टिट्युएसी से अमर काले जी यहाँ पे मौजूद है वो हमारे वर्धा के उम्मीदवार रहने वाले हैं और एक होनहार युवा नेता हमारी पार्टी में पवार साहब के साक्ष में परसों ही उन्होंने प्रवेश किया और हम सब राष्ट्रवादी के सब नेता जिले के उन्होंने सारे ने इकट्ठा के उनके लोकसभा के उम्मीदवार के लिए प्रस्ताव रखा और आज पार्टी ने इनको चुनाव के लिए ऊपर हमने पार्टी के प्राथमिक सदस्यता उन्होंने स्वीकारी और मैंने आपके सामने ये घोषणा की नीलेश लंके जो एमएलए है उन्होंने विधानसभा के के पास आज भेजा वो भी हमें उसका रिसीट प्राप्त हुआ पहुंचा है उधर और उसके बाद उनका भी नाम मैंने आज हमारे तरफ से घोषित किया नाही अजून नाही कारण माझ्याकडे काही आहेच नाही त्यामुळं काही नोटीस मला भीतीच नाही <laughs> तुम्ही इथं आल ते आमच्या उमेदवारांना संपायला आल आत्ता <laughs> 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 उमेदवारी घोषित केली आहे नोटीस याच्या आधी कशा येतील आता नंतर येतील राजकारणात त्यांची संघटना किंवा ते राजकारणात त्यांनी ते आतापर्यंत कधी भूमिका घेतलेली नाही किंवा त्यांचा कोणता राजकीय पक्षही नाहीये आणि ते मराठा समाजाच्या आरक्षणासाठी झटणारे नेते आहेत प्रयत्न करतायत ते त्या त्यांना त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत आणि त्यांनी जे केलेलं आंदोलन आहे त्याच्यावर एस पण बसवण्यात आलेली आहे त्यामुळं सध्याच्या सरकारकडून त्यांना बराच प्रचंड त्रास झालेला आहे असं अनुभव आलेला आहे आणि पण ते राजकारणात नाही आहेत अशी माझी समजूत आहे आणि त्यामुळं त्यांच्याशी राजकीय अशी चर्चा आमची कधी झालेली नाही महादेव जानकरांना माझी चर्चा झालेली पवार साहेबांची चर्चा झालेली ते तीन जागा लोकसभेच्या आधी मागत होते पण राष्ट्रवादीकडे आमच्याकडे मर्यादित जागा होत्या त्यामुळं ते जे जागा मागत होते ते आमच्याकडे नव्हत्या आणि म्हणून शेवटी त्यांनी माडाला उभा राहण्याच्या विषयी संमती दिलेली होती साहेबांनी तसं जाहीरपणाने सुतोवाचही केलेलं होतं की आम्ही त्यांनी त्या ठिकाणी निवडणूक लढावी म्हणून माझ्याशी ते बोललेले होते दोन तीनदा आणि त्यांना उमेदवारी द्यायची अशी आमची पक्की मानसिकता झालेली होती आणि त्यामुळं ते आमच्यातून ते तिकडं उमेदवारी त्यांनी तिकडच्या बाजूला जाऊन स्वीकारली म्हणून आता तिथं नवीन उमेदवार उडकण्याचं काम आता चालू आहे म्हणून या पहिल्या यादीत ते नाव नाही नाही तर ते नाव पहिल्या यादीतच आम्ही दिलं दिलंच त्यांनी तीन जागा मागितल्या त्या तीन जागा मागत असताना आम्ही त्यांच्यावर चर्चा केली दोन जागा त्यांनी मागितल्या त्यानंतर आमच्याकडे <coughs> राष्ट्रवादी काँग्रेसकडे त्यांनी मागितलेली माडा ही जागा होती आणि म्हणून ती माडा आम्ही जागा देऊ केली त्यांनाही आता एकच जागा मिळालेली आहे तिकडे गेल्यावर त्यामुळं मागितले दोन जागा आणि एक जागा मिळाली म्हणून पन्नास टक्के मला मिळाली आणि त्यांनी आमच्याकडे तीन जागा मागितलेल्या पण मिळाली एकच म्हणून तेत्तीस टक्के जागा मिळाल्या तेहतीस टक्के आम्हाला प्रतिसाद मिळाला हे म्हणणं चुकीचं आहे मी त्यांना शुभेच्छा देईन जानकर साहेबांचे आणि माझे व्यक्तिगत फार चांगले संबंध आहेत मी त्यांना शुभेच्छा देईन भारतीय जनता पक्षाच्या तिथे उभे राहिलेले असतील तर त्या ठिकाणी त्यांना विजयी व्हावं म्हणून मी म्हणू शकणार नाही कारण शेवटी आम्ही त्यांना तशा शुभेच्छा निवडणुकीच्या राज, राजकारणात आम्ही देऊ शकत नाही माझे ते व्यक्तिगत स्नेही आहे त्यांनी खरं म्हणजे जाताना तिकडे जाताना मला सांगितलं असतं की मला ह्या या कारणामुळे तिकडे जावं लागतंय तर मला जास्त आनंद झाला असता पण तसं काही त्यांनी कळवलं नाही एकदम हमें टीवीवरज बगिते की ते तिकडे गेले आणि मी मारली सर ये आपके इस तरह से आरोप भी करते हैं कि सी तो आपसे मांग रहे हैं तो आप नहीं ले रहे हैं उसने बहुत ज्यादा जाल लगा दिया जिससे वो असरदारानी को साथ चाहिए उनका सा क्या एलिगेशन है साफ-साफ क्या एलिवेशन है वो कह रहे हैं कि इसकी आपसे मांग रहे हैं तो उधर कितनी जगह मिली उनको एक ही मिली यहाँ भी एक ही हम दे रहे थे उधर दो मिलती उनको तो मैं समझ सकता था लेकिन उधर भी एक है इधर भी एक है काफी समय से जो युति महायुति है महाराष्ट्र में उनको निग्लेक्ट करती थी और कदम कदम उन, उनको अवमानित करती थी और इसीलिए वो हमारे साथ आ, अपमान होने के बावजूद वो उन्होंने हमें कहा कि मुझे उनके साथ नहीं रहना है हम आपके साथ आने चाहते हैं और सबसे और मिले और हमारी पीछे वहाँ मालूम होगा उनका कुछ निजी कारण होगा